खरं तर पूर्वीची श्रीशाळा मी पाहिलेली आहे, आजची श्रीशाळा मी पाहतोय. खरं तर खूप बदल झालेला आहे. आदरणीय गुंजरगे सरांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर ही शाळा चालते आहे. मनीषाताई प्राचार्य मुख्याध्यापक म्हणून इथं काम करत आहे. परंतु संस्थाचालक आणि प्राचार्य किती जरी मेहनत करत असेल, त्याला जोपर्यंत तुमच्यासारख्या चांगल्या शिक्षकाची साथ मिळणार नाही तोपर्यंत खरं तर शाळा नावारूपाला मिळत नाही. आणि खरं तर विशेषतः तुमचं कौतुक केलं पाहिजे. मी आल्यापासून बघतोय की प्रमुख पाहुणे म्हणून मी चांगला ड्रेस घालून यावं असं आमची अपेक्षा असते, परंतु माझ्यापेक्षा चांगला ड्रेस यांचा झालेला आहे. मग प्रमुख पाहुणे ते होते का मी होतो, मलाच प्रश्न पडला होता. खरं तर हे चांगल्या गोष्टीचे लक्षण आहे. मी आताच गुंजरगे सरांना चर्चा करत होतो की त्यांनी रात्री रीडिंग रूम सुरू केलेली आहे आणि मग रीडिंग रूम 10 वाजता 11 वाजता संपते. जर एखादा पालक येऊ शकत नसेल तर मनीषाताई आणि गुंजरगे सर त्यांच्या घरी जाऊन पालकाला देतात. म्हणजे ॲमेझॉनसारखे कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा तुमची मुलं करतात. खरं तर हे सगळं प्रगतीचं लक्षण आहे. मलाही आनंद होतो की आपले सहकारी चांगली संस्था चालवत आहेत. खरं तर पालकाला एक विनंती आहे, बऱ्याच मुलांच्या आत्महत्या वाढत आहेत. चौथी पाचवीची मुलं आत्महत्या करत आहेत. याच्यामधलं विशेष जर काय असेल तर आपला आणि आपल्या मुलामधला संवाद संपला आहे. आपण त्याला बोलतो करत नाही आहे, आपण त्याची फीस भरतो आहे, चांगले इन्स्ट्रुमेंट देतो आहे, परंतु कुठंतरी संवाद हरवला आहे. कृपया करून पालकाला ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती आहे की आपला संवाद वाढवा. आत्महत्या कधी होते? ज्यावेळेस आपल्या मनातला विचार कुणाला सांगताच येत नाही, व्यक्तच होता येत नाही, मग त्यावेळेस आत्महत्या करतो. छोटे छोटी मुलं असतात, तुम्ही संवाद वाढवा. ठीक आहे, एखाद्या वेळेस तो अभ्यास कमी करेल, परंतु कृपया करून आजच्या ह्या जागतिकीकरणामध्ये काय सोशल मीडियावर येईल आणि काय मुलगा करेल ह्याची प्रचिती नाही. त्याच्यामुळं संवाद वाढवा, त्यांच्यासोबत बोलकं करा.